मित्रांनो नमस्कार. आज आहे अठरा मे आणि दुपारचे बारा वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यान राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण जाणून घेणार आहोत. राज्यामध्ये दुपारनंतर या ठिकाणी वातावरणात मोठा बदल होण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. चक्रीय वाऱ्याची स्थिती ही महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीपासून आतमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. याचमुळे राज्यावरती मोठ्या प्रमाणात वातावरणात बदल होण्याची दाट शक्यता दिसून येणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये जोरदार ते मुसळधार वादळी पावसाचा अंदाज राहणार आहे, तर काही परिसरामध्ये गारपिटीचा अलर्ट देखील असणार आहे. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी अरबी समुद्रामध्ये चक्रीय वाऱ्याची स्थिती कायम आहे. यामधून मोठ्या प्रमाणामध्ये बाष्पाचा पुरवठा पश्चिम किनारपट्टीपासून आतमध्ये बघायला मिळत आहे. सोबतच बंगालच्या उपसागरामधून देखील जी कमी दाबाचा जो पट्टा आहे हा उत्तरेकडे सरकत चाललेला आहे आणि याचपासून मोठ्या प्रमाणात पूर्वेकडून सुद्धा राज्याच्या दिशेने बाष्पयुक्त वारे मोठ्या प्रमाणामध्ये आतमध्ये शिरताना तुम्हाला बघायला मिळत असतील. याचमुळे राज्यावरती पावसाची स्थिती निर्माण झालेली आहे. तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, राज्याचा जो पश्चिमेकडचा परिसर आहे आणि दक्षिणेकडचा भाग आहे या भागामध्ये मोठ्या प्रमाणात वातावरणात बदल बघायला मिळत आहे. यामध्ये सर्वात आधी जर बघायचं झालं तर नाशिकचा जो आसपासचा परिसर आहे म्हणजेच इगतपुरी आहे, वाडा आहे, त्यानंतर वैजापूर, श्रीरामपूर, मनमाड या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार वादळी पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. तर मालेगाव, धुळे, नंदुरबार, नवापूर, साक्री आणि शिरपूर या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये कन्नड, सिल्लोड, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. तर चिखली, पाचोरा, जळगाव, खामगाव सोबतच बुलढाणा, लोणार या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम वादळी पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. पावसाचा जोर या परिसरामध्ये कमीच राहील, परंतु वादळी पावसाची शक्यता या परिसरामध्ये नाकारता येणार नाही. त्यानंतर मराठवाड्यात जर बघायचं झालं तर यामध्ये सैलू आहे, नांदेड, वाघला, अहमदपूर, देगलूर, उदगीर, लातूर, परळी या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. वारे देखील या भागामध्ये सक्रिय राहण्याची दाट शक्यता दिसत आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राच्या दिशेने जर बघायचं झालं तर माजलगाव आहे, बीड, जामखेड, करमाळा, बार्शी, पेठ, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर सोबतच इंदी हा जेवढा पण पश्चिम महाराष्ट्राचा परिसर असणार आहे या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. विखुरल्या स्वरूपात वादळी पाऊ पा वादळी पाऊस देखील ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो. त्यानंतर या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज जो आहे हा खेड, पुणे, जुन्नर, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, पंढरपूर, वडूज हा जेवढा पण पट्टा तुम्हाला दिसत आहे आणि ज्या गावांची नावे तुम्हाला सांगितलेली आहे या दरम्यानच्या आसपासच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये म्हणजे जसं की बारामती, दौंड, इंदापूर, पंढरपूरचा काहीसा परिसर, त्यानंतर पुण्याचा उत्तर पश्चिमेकडचा परिसर आणि उत्तर पूर्वेकडचा परिसर म्हणजेच अहमदनगरचा दक्षिणेकडचा भाग या भागामध्ये सुद्धा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. तसेच सातारा, वडूज, कराड, विटा, सांगली, कोडोली या दरम्यान देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला दिसून येत आहे. वादळी वारे देखील या भागामध्ये सक्रिय राहतील. त्यानंतर मित्रांनो पश्चिम किनारपट्टी दरम्यान जर बघायचं झालं तर अरबी समुद्रामधून वाऱ्यांचा पुरवठा आणि बाष्पाचा पुरवठा मोठ्या प्रमाणामध्ये होताना तुम्हाला बघायला मिळत असेल. याचमुळे किनारपट्टीलगत दरम्यान कमी दाबाचे क्षेत्र सुद्धा निर्माण होताना बघायला मिळत आहे. यामध्ये पालघर, मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर या भागामध्ये हलक्या पावसाचे वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. जोरदार पावसाची शक्यता या भागामध्ये असणार नाही, परंतु वादळी वाऱ्यासह आपल्याला एक दोन पावसाचे ठोक जोरदार बघायला मिळू शकतात. त्यानंतर विदर्भामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती बघायला मिळत आहे. म्हणजेच अमरावती झालं, वाशिम, त्यानंतर यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर, शेगाव, चंद्रपूर, नागपूर हा जेवढा पण परिसर असणार आहे, शेगाव, अकोला या दरम्यानच्या परिसरामध्ये आपल्याला हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण वादळी वाऱ्यासोबत बघायला मिळू शकते. एक दोन ठिकाणी पावसाचा अंदाज राहील, तेही थोड्याच प्रमाणामध्ये या भागात पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. परंतु संध्याकाळनंतर म्हणजेच रात्रीच्या दरम्यान हीच परिस्थिती आपल्याला बदललेली बदायला बघायला मिळणार आहे. जे कमी दाब क्षेत्र सकाळ ते दुपार संध्याकाळपर्यंत हे पश्चिम महाराष्ट्राच्या आसपासच्या परिसरामध्ये बघायला मिळत होते, ते संध्याकाळनंतर म्हणजेच रात्रीच्या दरम्यान हे पूर्वेकडे सरकत जाईल, म्हणजेच मराठवाडा विदर्भामध्ये हे सरकत जाईल. आणि याच कमी दाबाच्या पट्ट्यामुळे वाशिम, शेगाव, त्यानंतर यवतमाळचा आसपासचा परिसर, दिग्रस, दारव्हा, नेर, रिसोड झालं, मानोरा झालं, नांदेड, वाघला या दरम्यानचा जेवढा पण परिसर आहे या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज संध्याकाळनंतर म्हणजेच संध्याकाळ रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतो. सोबतच अशीच परिस्थिती आपल्याला गोंदिया, रायपूर, कापसी, कांकेर, चंद्रपूर, राजापूर या दरम्यानच्या परिसरामध्ये बघायला मिळत आहे. या भागामध्ये हलक्या पावसाचे आपल्याला वादळी वातावरण बघायला मिळेल, परंतु जोरदार पावसाची शक्यता या भागामध्ये असणार नाही. एकंदरीत जर बघायचं झालं मित्रांनो, राज्यावरती संपूर्ण भागामध्ये आज दुपारपासूनच बऱ्याचशा भागात जोरदार पावसाचे वातावरण तयार होत आहे. दुपारनंतर या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची दाट शक्यता देखील दिसून येत आहे. ही परिस्थिती तुम्हाला सांगितलं होतं की बंगालच्या उपसागरामध्ये जी गेल्या दोन दिवसापूर्वी हे कमी दाबाचा जो पट्टा होता हा श्रीलंकेच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळत होता, परंतु याचीच जी स्थिती आहे उत्तरेकडे सरकलेली आहे. म्हणजेच इथे या ठिकाणी तुम्ही बघू शकता कर्नाटक आहे, त्यानंतर ओडिसा, झारखंड सोबतच पश्चिम बंगाल या दरम्यानच्या परिसरामध्ये जास्त करून बघायला मिळत आहे. आणि याचाच थोड्याफार प्रमाणामध्ये प्रभाव हा राज्यावरती आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजेच महाराष्ट्र राज्यावरती याचा थोड्याफार प्रमाणामध्ये प्रभाव हा पूर्वेकडून बघायला मिळत आहे, परंतु जास्त प्रभाव हा पश्चिमेकडून येणाऱ्या म्हणजेच अरबी समुद्रामधून येणाऱ्या वाऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे.
म्हणूनच पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी आणि मराठवाडा, मराठवाड्याचा दक्षिणेकडचा परिसर या भागामध्ये जोरदार पावसाचे वातावरण निर्माण होताना आपल्याला बघायला मिळत असेल. तर हा होता दिनांक अठरा मे दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करायची आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून बेल आयकन नक्कीच दाबायचे आहे. धन्यवाद.